पुण्यातील Urokul-Kulkarni UroSurgery Institute आणि उमरजी हॉस्पिटलमध्ये देशातील पहिलीच क्लिष्ट शस्त्रक्रिया करून एका महिलेची यशस्वी प्रसूती करण्यात आली, अशी माहिती जागतिक कर्करोग दिनी Urokul-Kulkarni UroSurgery इन्स्टिट्यूटचे संस्थापक आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे युरोलॉजिस्ट डॉक्टर Sanjay Kulkarni आणि उमरजी हॉस्पिटलचे प्रसूतीरोग तज्ज्ञ चिन्मय उमरजी यांनी दिली. याप्रसंगी जगातील पहिल्या महिला लॅप्रोस्कोपिक तज्ज्ञ doctor Jyotsna Kulkarni, urologist doctor Pankaj Joshi, doctor Amit Hosmani, doctor Shreyas Badnanwar, कर्करोगतज्ञ doctor उदय चंदनखेडे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभय चौधरी, baner बालेवाडी मेडिको असोसिएशनचे संस्थापक डॉक्टर राजेश देशपांडे उपस्थित होते. ऑटो इम्युन ट्यूमरमुळे लघवीचा मार्ग गमवावा लागलेल्या 28 वर्षीय तरुणीला नवमूत्रमार्ग आणि कृत्रिम स्नायू प्रस्थापित करून तिचे जीवन आनंदी आणि पूर्ववत करण्यात पुण्यातील डॉक्टरांना यश आले आहे. कृत्रिम मूत्रमार्ग बसवल्यानंतर तिची गळणारी लघवी थांबलीच, पण तिचे लग्न होऊन ती गरोदर राहिली आणि नुकतेच तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला आहे. या तरुणीचे स्त्रीत्व पूर्ण झाल्याने तिच्यासह पती आणि आईच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू तरळले, अशी माहिती देऊन डॉक्टर Sanjay Kulkarni पुढे म्हणाले, मुंबईची तरुणी 2022मध्ये युरोकुलमध्ये आली. तिची लघवीची जागा आणि योनिमार्ग या दरम्यान गाठ तयार झाली होती. तिचा मूत्रमार्ग आणि त्यावरील मांस विरघळून गेल्याने लघवीवर नियंत्रण नव्हते. सतत लघवी गळत असल्याने एका दिवसात तिला किमान 10 ते 12 डायपर वापरावे लागत असत. अँटीबायोटिक आणि इम्युनोथेरपी दिल्याने तिचा लघवी मार्ग निकामी झाला होता. तपासणी अंती तिचा लघवी मार्ग बंद झाल्याचे आढळले. त्यानंतर एप्रिल 2022मध्ये पहिली शस्त्रक्रिया केली. योनी भागातील कातडी काढून त्यापासून मूत्रमार्ग तयार केला. त्यामुळे लघवी मार्गातून तिला लघवी नीट होऊ लागली, परंतु लघवीवर तिचे नियंत्रण नव्हते. 6 महिन्यांनी ऑक्टोबर 2022मध्ये पुन्हा दुसरी शस्त्रक्रिया केली आणि लघवी मार्ग तसेच योनी मार्गाच्या मधोमध आर्टिफिशियल युरिनरी स्पिंक्टर हे अत्याधुनिक उपकरण बसवले. त्यानंतर तिची लघवी सुरळीत झाली. या दोन्ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर तिचे लग्न झाले आणि 4 दिवसांपूर्वीच तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला आहे, अशी माहितीही डॉक्टर कुलकर्णी यांनी दिली.
नमस्ते, मी डॉक्टर Sanjay Kulkarni. माझ्याबरोबर माझे असोसिएट डॉक्टर पंकज जोशी आणि डॉक्टर चिन्मय उमरजी हे उपस्थित आहेत. आज सांगायचा असा आनंदाचा दिवस आहे. सांगायची गोष्ट अशी की एक 28 वर्षाची तरुण मुलगी सांगतात 3 वर्षापूर्वी आमच्याकडे आली. तिला लघवीच्या जागी साधारणपणे पिंगपॉंग बॉल एवढी एक गाठ होती आणि तिला इम्युनोथेरपी ट्रीटमेंट, बायोप्सी आणि इम्युनोथेरपी ट्रीटमेंट दिल्यानंतर ती गाठ विरघळली, पण ती गाठ आपल्याबरोबर त्या स्त्रीचा लघवीचा मार्गही घेऊन गेली. त्याच्यानंतर तिला 24 तास कंटिन्युअस म्हणजे सारखी लघवी गळत होती आणि दिवसातून सांगतात 10 ते 12 वेळा तिला पॅड बदलायला लागायची, आपण त्याला नॅपी असं म्हणतो. तर तिने मुंबईत अनेक ठिकाणी चौकशी केली आणि शेवटी ती पुण्यात आमच्याकडे एका सिनियर युरोलॉजिस्टने पाठवलं. तर मी आणि डॉक्टर पंकज जोशी, तिला पोटामध्ये नळी होती, आम्ही ती पहिल्यांदा काढून टाकली. पंकज जोशी आणि मी साधारणतः 22 साली पहिलं ऑपरेशन केलं आणि लघवीच्या मार्गाभोवतीची जी चमडी असते, कातडी असते, ते वापरून आम्ही लघवीचा मार्ग तयार केला. तर त्या मार्गाचा फायदा असा की तिला नॉर्मल जागेतून लघवी व्हायची, पण त्या मार्गातून केस यायचे, पण ते आम्ही कापू शकत होतो. पण तिचं गळणं काही लघवीचं थांबलं नव्हतं. साधारणतः 6 महिने गेल्यानंतर आम्ही कृत्रिम स्नायू, त्याला आर्टिफिशियल स्फिंक्टर म्हणतात, त्याची किंमत साधारणतः 7-8 लाख रुपये असते. तर तो आम्ही लघवीच्या तोंडाभोवती घातला, त्याला bladder नेक असं म्हणतात. ओपन ऑपरेशन करून अतिशय अवघड ऑपरेशन होतं आणि ते झाल्यानंतर पेशंट पूर्ण बरी झाली, म्हणजे तिचा लघवीचा कंट्रोल परत आला. त्याच्यानंतर तिचं लग्न झालं, ती प्रेग्नंट राहिली. प्रेग्नंट राहिल्यानंतर मी म्हणलं की तू मुंबईहून पुण्याला डिलिव्हरीला ये. तर माझे मित्र डॉक्टर चिन्मय उमरजी यांनी तिच्या गरोदरपणामुळे त्यांची काळजी घेतली आणि सिझेरियन सेक्शन प्लॅन्ड केलं.
डॉक्टर चिन्मय उमरजी म्हणाले, युवती गरोदर राहिल्यानंतर डॉक्टर कुलकर्णी आणि डॉक्टर जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली उमरजी हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. आर्टिफिशियल युरिनरी स्फिंक्टर बसवल्यामुळे प्रसूती जिकरीची झाली होती. त्यामुळे सुरुवातीपासूनच आम्ही विशेष खबरदारी घेतली. सोनोग्राफी आणि प्रगत मशीनद्वारे बाळाची, आईची तपासणी करून सिझेरियन पद्धतीने ही प्रसूती करण्यात आली. प्रसूती करताना स्फिंक्टरला धक्का लागणार नाही आणि तिला त्रास होणार नाही याची काळजी घेतली. आता बाळाची आई सुखरूप असून जवळपास 3 किलो वजनाचे बाळ सुदृढ अवस्थेत आहे. त्यांचे पती आणि आई यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आम्ही कृतार्थ झालो आहोत, अशी भावनाही डॉक्टर उमरजी यांनी यावेळी व्यक्त केली.
नमस्कार, मी डॉक्टर चिन्मय उमरजी आणि आत्ता संजय सरांनी सांगितल्याप्रमाणे ती गरोदर झाल्यानंतर साधारण 12 आठवड्यापासनं म्हणजे तिसऱ्या महिन्यामध्ये ती यायला लागली आणि मग तिसऱ्या महिन्यामध्ये आपण काही गोष्टींची पूर्वसूचना घेण्याचा प्रयत्न केला. काही आधुनिक टेस्ट्स असतात, जसं पॅपे आणि PLGF नावाच्या हॉर्मोन्स आपण तिच्या पाहिल्या आणि तिला प्रेग्नन्सीत BP येणार का, शुगर येणार का, तिची प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होणार का याचा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला. ह्या मुलीला योनी मार्गाच्या इथे बऱ्यापैकी सर्जरीज झालेल्या होत्या, त्यामुळे संजय सरांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण आधीपासूनच ठरवलं होतं की हिची शक्यतोवर अंतर्गत तपासणी म्हणजे इंटरनल एक्झामिनेशन जी आपण करतो ती टाळायची आहे आणि मग त्याच्याकरता सोनोग्राफीच्या माध्यमातून आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी करता येतील त्या पाहिल्या. ती बरीच वर्ष खूप वेगवेगळ्या औषधांवर होती, ज्याच्यामुळे तिला प्रेग्नन्सीमध्ये बाळाला परिणाम व्हायची शक्यता, कधी कधी बाळामध्ये व्यंग यायची शक्यता ही किंचित जास्त असते. त्याचा आपण अत्याधुनिक सोनोग्राफीच्या माध्यमातून अंदाज घेतला आणि मग डिलिव्हरीच्या वेळेला ह्या स्फिंक्टरला, जसं आपण ऐकलं की तो एक तर खूप महाग असतो आणि तो बसवणं हे काही साधं सोपं काम नाही, परत एक ऑपरेशन आहे. तर त्या स्फिंक्टरला इजा न होऊ देता आपल्याला कशी डिलिव्हरी करता येईल याच्याकरता सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. पंकज सर तर जातीने स्वतः उमरजी हॉस्पिटलला आले आणि त्यांनी सिझेरियनच्या वेळेला आम्हाला मदत केली. त्यांनी आम्हाला दाखवलं की त्याचं ट्युबिंग कुठून जातं, त्याचे फोटो आपण आता थोड्या वेळात पाहालच. आणि त्या ट्युबिंगला इजा न लावता सोनोग्राफी मशीनच्या साह्याने आपण पोट उघडलं, मग गर्भपिशवी उघडली. गर्भपिशवीच्या वेळेला साधारणतः bladder खालती ढकललं जातं, ते ढकललं नाही, वर जागा कमी होती, तिथे वार होती, त्याच्यामध्ये अगदी बारीक असा 5 मिलीमीटरचा आम्हाला इन्सिजन लाईन मिळाली. तिथे आपण त्याचा कट घेतला आणि मग बाळाला डिलिव्हर केलं.
डॉक्टर पंकज जोशी यांनी आर्टिफिशियल युरिनरी स्फिंक्टर शस्त्रक्रियेची माहिती दिली. या शस्त्रक्रियेमुळे युवतीला नवे आयुष्य मिळाले आहे. तिचे आयुष्य पूर्ववत झाले असून लग्न आणि मातृत्व या दोन्हीही गोष्टी सहजपणे झाल्याने 2 वर्षांपूर्वी निराश अवस्थेत असलेली युवती आणि तिच्या आईचा आनंद गगनात मावत नाही. प्रसूती झाल्यानंतर आपल्या नातवाला हातात घेतल्यानंतर तिच्या आईंनी कडकडून मारलेली मिठी आणि ढाळलेले आनंदाश्रू आजवर केलेल्या कामाची पावती आहे, असेही डॉक्टर पंकज जोशी यांनी यावेळी नमूद केले.
तर जेव्हा आपण सिझेरियन केलं त्यावेळेला लघवीच्या मार्गात कॅथेटर घालणं गरजेचं असतं. तर या स्फिंक्टरला एक बटन असतं, ते बटन दाबावं लागतं. ते 15 सेकंदानंतर 3 वेळेला दाबल्यानंतर ते डिव्हाइस डिॲक्टिवेट होतं आणि मग आपण युरिनच्या मार्गात कॅथेटर घालू शकतो. तो आम्ही फक्त 24 तास ठेवला आणि डिलेव्हरीनंतर जेव्हा मी बाहेर आलो तर त्या मुलीची आई ती माझ्या खांद्यावर अशी तिने मिठी मारली मला आणि ती जवळपास 15 मिनटं रडत होती, कारण तिला विश्वासच नव्हता की तिची मुलगी बरं होईल. मी एकच महत्त्वाची लाईन माझ्या आयुष्याबद्दल सांगणार आहे की पेशंट जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा खूप त्रासलेला असतो आणि त्याच्यात खूप जिद्द असते बरं व्हायची, पण त्या दुप्पट जिद्दीने बरं व्हायची शक्ती हा फक्त गुरु देतो. आणि या गुरुच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक स्टुडंट तयार झाले आणि या जिद्दीमुळेच तिला आम्ही बरं करू शकलो. म्हणजे जेव्हा विश्वास होता की ती बरी होणार नाही, त्यातनं आज ती डिलिव्हरी झाली आणि आज सुखरूप घरी चालली आहे. याच्यापेक्षा मोठी जिद्द आणि मोठं सक्सेस आयुष्यात नाहीच नाही.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.